सर्व पत्रकार बंधुम्हीच हार्दिक स्वागत अनधिकृत बांधकामांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेच आयोजन करण्यात आलेलं आहे तुम्ही बघितलं असेल की काही अतिक्रमणची मोहीम शिळ मुंबरा या भागात घेण्यात आली परंतु कशी घेण्यात आली तर ती न्यायालयाच्या आदेशानंतर त्या ठिकाणी या मोहिमा सुरू करण्यात आला या मोहिमेअंतर्गत जी बांधकाम निष्कासित करण्यात आली त्यात बहुसंख्य बांधकाम ही आता निष्कसित करण्यात आली या बरोबरच येऊर मध्ये काही नियमबाह्य परवानग्या त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि या सर्व बांधकामांच्या अनुषंगाने त्याची चौकशी चालू झाली एक अहवाल एकोणीस प्रश्नांच्या अनुषंगाने आणि महानगरपालिकेकडे मागवला त्या अनुषंगाने वृत्तपत्रांमध्ये बातम्या आल्या की महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये शितीचं वातावरण आहे परंतु अशी एक घटना ठाणे महानगरपालिकेमध्ये घडली की जे कोणी भ्रष्टाचार करणारे अधिकारी होते त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही कायद्याला भीत नाही कुठल्याही कायद्याचा धाक त्या ठिकाणी आम्हाला नाहीये आणि पाटोळेसारखा ज्याच्याकडे अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त पदाचा कारभार धुरा ज्याच्या हातामध्ये होती त्याला पंचवीस लाखाची लाच स्वीकारताना त्या ठिकाणी पकडण्यात आलं त्या अटकेच्या अनुषंगाने पण अनेक प्रश्न आहेत की तपास जर तो मुंबई एसीपी कडे होता तर तो ठाणे एसीपी कडे कसा काय सोपवण्यात आला पाटोळ्याच्या या वसुली त्या, त्या चालू होत्या त्या कोणासाठी हात त्या भ्रष्टाचारामध्ये बरपटलेल्या आहेत ती चौकशी सुद्धा निपक्षपातीपणे होत नसल्या बाबत नाराजी ही कोर्टाने त्या ठिकाणी व्यक्त केली होती परत जे अनाधिकृत बांधकाम आहेत जर त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आजच्या या पत्रकार परिषदेला माझे सहप्रवक्ते इंदुराव गळवे आमचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक आमचे कार्यालयीन सरचिटणीस महेंद्र म्हात्रे आमचे सेवा दलाचे अध्यक्ष रवींद्र कोळी आमचे ज्येष्ठ नेते मेहरोजी आनंद सावंत प्रसाद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा नमस्कार

पाटोळेना पकडण्यात आल्यानंतर पाटोळेना कालबा जामीन नाकारण्यात आला मात्र पाठोळे पन्नास लाख रुपये मागणी करतात आमचा प्रश्न आहे काँग्रेसचा की पन्नास लाख रुपये नव्हे तर रुपये पाटोळे जमू होते कोणासाठी जमीन होते नंबर दोन राहुल पिंग आज मुंबई एसीबीने पकडण्या पकडण्या एवढी ठाणे एसीबी ही कार्यकुशल नव्हती का आणि त्यामुळे तक्रारदाराला मुंबई एसीपीकडे का जावं लागलं आणि मुंबई एसीपी कडे गेल्यानंतर सुद्धा जर तो तपास ठाणेकडे वर्ग करण्यात आलेला आहे तो कोणाच्या दबावा तसेच न्यायालयाने जे तासिरे ओढलेली आहे की त्यांचा सॅम्पल घेण्यात आलेला आहे त्यांच्या झडकीमध्ये काय भेटलं ती केल्यानंतर त्यांच्या मोबाईल मध्ये फोरेन्सिक पाठवल्यानंतर मोबाईलमध्ये सीडीएस समोर ठेवले नाहीत कोणाकोणाला त्यांचे फोन जायचे कोण त्या दिवशी कोणाकोणाशी समोर बोलतात त्यांना कोणाचे फोन यायचे हे सगळं जर समोर ठेवलं नाही तर न्यायालय म्हणाल आम्ही जामीन देणार कसा आणि कशाच्या चार्जात हा एक मुद्दा आहे तिसरा मुद्दा आहे की आमचा स्पष्ट आरोप आहे की याला शासन पाठीशी घालत आहे पाठवळीला पण शासन वाचवत आहे आणि अनधिकृत बांधकामांच्या पाठीशी पण शासन आहे मग शासन म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याचं कारण हे आहे की काल परवा अनधिकृत बांधकामांवरची शास्ती पण माफ करण्यात आली आत्ता महिना दीड महिना ही शास्ती कोणाच्या दबावाखाली माफ करण्यात आली म्हणजे तुम्ही अनधिकृत बांधकामांची जर शास्ती माफ करत असाल त्याचा अर्थ स्पष्टपणे तुम्ही ठाणेकरांची फसवणूक करताय की जे जेन्युईन टॅक्स पेयर्स ठाणेकर आहेत ही शास्ती माफ केल्यामुळे करोडो अब्ज रुपयाचं नुकसान किंवा घ्या ठाणे महानगरपालिकेला कर सहन करावा लागणार आहे आणि त्याचा हे पूर्णपणे हा जो ओनस आहे तो, तो पूर्णपणे ठाणे महानगरपालिकेच्या जेन्यू टॅक्स पडणार आहे कारण का ह्या आनंददूत बांधकामांना ठाणे महानगरपालिकेने प्रचंड प्रमाणात आनंददूत हे नागरी सुविधा पुरवलेल्या आहेत ज्याच्यामध्ये करोडो रुपये खर्च झालेले आहेत पाणी असेल रस्ते असतील लाईट असतील टॅक्स असेल करोडो रुपये खर्च झालेले आणि त्यामुळे जरी शास्ती माफ होत असेल किंवा पाठोळेला पाठीशी गार, त्याला पूर्णपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस <laughs> रावजी शिंदे आणि अजितदादांचं सरकार काढणीभूत जे गणेश नाईक आज शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरोधात ओरडत आहेत तो एक फारस आहे तुम्ही बघाल येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि बीजेपीची आघाडी झाल्याशिवाय युती झाल्याशिवाय राहणार नाही ठाणे ना ना महाराज एकाने यांची ही सवय आहे एकाने रडायचं आणि दुसऱ्याने त्याला गोंधारायचं ही त्यांची पद्धत आहे तर हे तुम्ही बघाल दबावाखाली बळी पडून हे शेवटी सत्ता मिळवण्यासाठी सत्ता लोक आहेत ही एकत्र येणार आणि म्हणून आमची मागणी आहे काँग्रेसतर्फे की या आनंदपूर बार्फमांची चौकशी ईडीकडे गेली पाहिजे पाठवळीत नव्हे तर सर्व जे संबंधित अधिकारी आहेत आणि राजकारणी आहेत ज्यांना ज्यांना त्यांनी पैसे पोहोचवले त्या सगळ्यांची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे नाही झाली तर आम्ही माननीय उच्च न्यायालयात जाणार शास्ती जी बाब केलेली आहे त्याच्याही विरोधात आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत ऑलरेडी ती याचिका काही दिवसात सुनावणी नाही आणि त्यामुळे हा जो तपास आहे तो ती ह्याचा दिव्याचा काय का रीट हा न्यायालयीन चौकशी चालू आहे ती जी रीट आहे ती काल परवा पुन्हा यांच्याकडे वर्ग करण्यात आली कुलकर्णी ही एक आनंदाची बाब आहे आपल्याला की कुलकर्णी जज ज्यांना बदललं होतं त्यांच्याकडे परत ती सुभद्रा टाकले ती वर्ग करण्यात आली आणि न्यायालयीन चौकशीच्या अनुषंगाने जे प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नाचं था ठातूरमात उत्तर हे महापालिकेने दिलंय तातूरमात उत्तर ते उत्तर शोधायचा आम्ही प्रयत्न करतोय ते उत्तर शोधू देत नाहीये म्हणजे मिळू देत नाहीये न्यायालयीन चौकशीचा त्यांचं पण इट ओपन डॉक्युमेंट आज नाही तो उद्या येणार तुम्ही बघाल ती उत्तरेवर थातूर मातूर आहेत की त्यामध्ये हिने काही तिचं नाव हो। प्रणाली गोंगेने दिलेला आवाज तो अहवाल आम्हीच दिला होता आम्हीच काढलं होतं माहितीच्या आधी प्रणाली गोंगेने दिलेल्या अहवालामध्ये बिपिन शर्मा आणि यांनी दिलं नाही सयान्स दिलं नाही आनंद बांधकाम तोडा म्हणून बिपिन शर्मा मौखिक आदेश दिले होते की आनंदगिरु बांधकामांची कारवाई रहा त्या अहवालात तसं नमूद केलेलं आहे टॅक्स लावलेला दुर्गेशाईट बिल्डिंग काल पाडली परवा पोखरेल लावून तिला ही दोन हजार नऊ ला पाडल्यानंतर तिला परत टॅक्स लावला होता महापालिकेच्या अधिकाऱ्याने नंतर पाटोळींची चौकशी सुरू असताना साई गायुक्तांची चौकशी सुरू असताना त्यांना बढती देण्यात आली आणि परत त्यांना अतिक्रमणचा हे देण्यात आला आणि बढती देण्यात आली अतिक्रमण हे देण्यात आलं त्याला शासनाची पण मान्यताना एवढ्या अशा सगळ्या गोष्टी काही त्या साई गायुक्त आणि बाकीच्या असतील महेश आयरेर त्यांनी कुठं सांगितलं की कारवाई झाली आहे म्हणून अजून त्या इमारती उभ्या आहेत अनेक प्रश्न ज्या साईघट्ट्याची चौकशी चालू आहे त्याला तुम्ही देता देतात तुम्ही अधिक्रमण म्हणजे हा सगळा आणि तो सगळ्यांना पैसे पोचवायचा सगळ्यांना सत्ताधारी पक्षाच्या लोकांना सगळ्यांना पैसे पोचवायचा इव्हन सर्व पक्षीय मंडळींना तो माणूस पैसे पोचवायचा आणि सर्व पक्षीय जी मंडळी आहे त्या सर्वांचा हात या अनधिकृत बांधकामामध्ये काँग्रेस मात्र आनंदीगृत बांधकामांच्या आधी विरोधात आहे काल होती आणि यापुढे आनंदीगृत बांधकामाच्या विरोधात राहील आणि त्यामुळे माझं ठाणेकर जनतेला जे सुशिक्षित जनता आहे जी जेन्युन टॅक्स पेयर आहे त्या सगळ्यांना माझी विनंती आहे ह्या निवडणुकीमध्ये अशांना पाठीशी घालू नका अधिकृत बांधकामांना जे पाठीशी घालतायत आणि ठाण्यावरचा जो बोजा वाढवतायत ठाण्याचं जे चांगलं ठाण्याची वाट लावतायत माझ्या शहराची वाट कोणी लावली तर यांनी लावली असा जो प्रश्न सामान्य जनतेच्या मनात आहे वाहतूक कोंडीचा विषय झालेला आहे घनकचरा व्यवस्थापनाचा विषय झालेला आहे पाण्याचा विषय झालेला होतोय आज रोज पुणे लाखो करोडो रुपये त्या खर्च केले आज अनधिकृत बांधकाम तोडायला जो न्यायालयाने प्रश्न विचारलाय आनंदी बांधकाम तोडायला तो केलेला खर्च कोठ्यावधी रुपयाचा जो जो शंभर दीडशे रुपये खर्च केले आनंदी बांधकाम तोडायला तो खर्च कोणाकडनं वसूल केला का आणि नसेल केला तर कुठल्या अधिकाऱ्याची जबाबदारी तुम्ही ते प्रश्न एकोणीस प्रश्न वाचा तुझे बहुतांश प्रश्न त्याची जबानी आम्ही स्वतः दिलेले काँग्रेसने त्याचा सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही ते प्रश्न आम्ही ते हे केले आणि त्यामुळे काँग्रेस पूर्णपणे पाठीशी अनधिकृत बांधकामधारकांच्या पूर्णपणे विरोधात आहे आणि म्हणून सामान्य येऊरची बांधकाम येऊरला तुम्ही मान का मान्यता दिली आजही शहर विकास येऊरला मान्य आणि येऊला कोणाचे बघले आणि काय येऊरची बांधकाम तोडत नाही एकीकडे एक एक फास करतात आमदार बिमदार जाऊन फास करतात दाखवतात आम्ही पूर्णपणे करतो आणि आम्ही तडीच नेणार एवढची ही सगळी बांधकामं जमीन दोस्त झाली पाहिजे पर्यावरणाचा जो रास होतोय तिथे सामान्य जनतेला जो त्रास होतोय तिथे वॉकिंग करायला आणि याला आणि पाणी आणि वीज पुरवठा जर मी लोकायुक्तांकडे तक्रार केलेली होती ती माझी तक्रार होती लोकायुक्तांकडे आणि लोकायुक्तांनी लोका सांगितलं होतं आणि यांनी कबूल केलं होतं बिपी शर्मा लोकायुक्त येणे की आम्ही यापुढे म्हणजे बरोबर वीस साली कबूल केलं होतं एकवीस साली की आम्ही यापुढे पाणी देणार नाही मग एकवीस ते पंचवीस पर्यंत पाणी आहे आणि बिपीन शर्मा यांनी का दिलं पाणी आणि वीज का तुम्ही वीज याला पत्र नाही दिलं विद्युत पुरवठ्याला अजूनही आला दिलं होतं विद्युत पुरवठा आणि पाणी दिलं जाते का दिलं जातं तर थांबला दिवस वीस दिवस पाटोळ्यावर हे झाला म्हणून आणि पाटोळेवरती ट्रॅप पद्धतशीरपणे लागला म्हणतो पाटोळे बरेच दिवस रडारमध्ये होता आमच्या बरेच दिवस खोट बोलायचा गोड बोलायचा रोज बंगल्यावर जाऊन पाया पडायचा त्याला वाटायचं आम्ही वेळे आहोत नाही बघा वेळे नाही काँग्रेस हुशार आहे आणि त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ता आनंदीकृत बांधकामांच्या विरोधात आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात नेटाने लढणार यापुढे साहेब तुम्ही बोलता आणि आम्हाला आणि आमची एक महत्वाची आणखीन एक मागणी आहे की पाटोळीला बडतर्फ करायचा पाटोळीला जर कामावर घेतला तर याद राखा तुमच्या तोंडाला येऊन काय बसू अधिकाऱ्यांच्या सोडणार नाही गुन्हा दाखल झाला दा। तुमच्या घराखाली उभे राहू जो कोणी पाटोळीची फाईल पहिली कुटप करेल मग गोदापुरी असेल गुंडप असेल कोणी असेल ऍडिशनल कमिशनर असेल त्यांच्या तोंडाला काळा भासल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या महिला काँग्रेसच्या कार्यकर्ते राहणार नाही पाटोळे हा बडतर्फ झालाच पाहिजे साहेब बारा ते पंधरा दिवस झाले या घटनेला आजच भूमिका का मांडते ठाणे काँग्रेस म्हणजे आज एवढे एवढा लेट उशीर कसा झाला म्हणजे राहुल पिंगळे बोलत होते ना प्रवक्ते राहुल पिंगळे मांडली म्हणजे आम्ही मांडली ना आम्ही मांडली ना न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो ना आम्ही न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो न्यायालयाने आज पहिल्यांदा एसीबी मध्ये पहिल्यांदा जामीन फेटाळलाय आतापर्यंत फेटा जामीन फेटाळण्याची पद्धत नव्हती ट्रॅप जरी झाला तरी सात वर्षाखालील सजा आहे आणि सात वर्षाखाली मॅन्डेटरी आहे सुप्रीम कोर्टाचे गाईडन्स आहे की मॅन्डेटरी देणं गरजेचं आहे सात वर्षाखालील असं दिलेलं आहे असं असताना न्यायालयाने जर जामीन पेटला म्हणजे न्यायालयाने काहीतरी निरीक्षण केलं असेल ना न्यायालय पण भ्रष्टाचाराला वैतागला असेल ना या रोज पेपरमध्ये बातमी आणि कोणी दिल्या पहिली पेपरमध्ये बातमी पहिली पत्रकारांकडे कोणी धाव घेतली नाही आम्ही घेतली काँग्रेसने कोण बोलत होतं त्याच्यावर त्यामुळे आम्ही जेव्हा हा विषय आता हे झालेला आहे जी प्लॅनिंग सुरू आहे की घेतल्या पाटोळेची पडतरफी झाली पाहिजे आणि या प्रकरणाची इथे चौकशी झाली पाहिजे पाटोळे पैसे कोणाकोणाला पोचवायचा आणि हे पैसे वापरून कोण निरीक्षण जिंकायचा प्रयत्न करायचा एकीकडे इथे सगळ्यांना दिवाळीचं वाटप करायचं पटाळा द्यायचे लाडकी पण योजना राबवायची आणखी काय काय करायचं पण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालून तो पैसा जमवला जातो तो पैसा वाटून हे सत्तेवर हो येतात आणि भ्रष्टाचार करतात आज खड्ड्यांचा प्रश्न आहे आज खड्ड्यांचा प्रश्न आहे वाहतूक कोटीचा प्रश्न आहे माणूस घराच्या बाहेर पडू शकत नाही कशामुळे आनंदीकृत बांधकामांमुळे आनंदीकृत बांधकाम झाले की फेरीवाले वाढतात फेरीवाले झाले की गाड्या वाढतात वाहने वाढतात आणि मग सामान्य जनतेला जी वर्ष दीड व्यवस्थित यायची या सगळ्या हे फोकवल्यामुळे तर जनतेचे हाल आहेत ठाण्यामध्ये असं कधी ठाणं नव्हतं असं कधी ठाणं होतं का मला सांगा आज हे लोक मुख्यमंत्री झाल्यापासून किंवा यांचं शासन आल्यापासून किती पोलीस तिथं सगळीकडे आणि जनतेचं लक्ष द्यायला एक व्हीआयपी आला काल घोडबंदरला व्ही व्हीआयपी परवा उद्घाटन करायला मुख्यमंत्री अख्खा घोडबंद रिकामा जर एका व्हीआयपी साठी गोरबंदर रिकामा केला जाऊ शकतो गाड्या एवढ्या सुसाट जातात सगळ्या तर मग तुम्ही रोजगारही करत रोज केलं पाहिजे ना म्हणजे फक्त व्हीआयपी साठी हा रस्ता तुम्ही वाहतूक मोकळी करायची का पैसे खातात हफ्ते घेतात अनधृत बांधकामांना वेळ सगळ्याकडून एक सगळे लोक गाड्या उभ्या करायला हे करायला हो वाहतूक कोटी करायला सामान्य जनतेची चाड नाही येणार ना. सामान्य जनतेची बिलकुल येणार ना, चिंता नाही साहेब तुम्ही तर बांधकामावर बोलताय भ्रष्टाचारावर बोलताय आज मोर्चा काढण्यात आलेला आहे उगाटा आणि मनसेने त्यामध्ये काँग्रेस दिसत नाही कुठे काँग्रेस की कुठं पाठीमागे आजचा मोर्चा की आमच्या खांद्याला येणार आहे म्हणून पण डोळे सांगितलं पत्ता मोर्चा मोर्चा त्याला राष्ट्रवादीने सपोर्ट केला आहे मग काँग्रेस कुठे आहे कुठे हॅलो आता तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारताय आज भाजप विचारलेला ठाण्यामध्ये खासदारकीला किंवा आमदारकीला मतदान झालं किंवा नरेश मांडाना झालं किंवा जितेंद्र झालं हे काँग्रेस शिवाय झालं काँग्रेसचं बाजूला असेल काँग्रेसचं बाजूला असेल काँग्रेस ही कधीही सांप्रदायिक पक्षांशी आघाडी करणार नाही काँग्रेस ही, ही सेक्युलर जे पक्ष आहेत किंवा सेक्युलर विचारधारेची काँग्रेस आहे पहिल्यापासून काँग्रेसने संपूर्ण देश अखंड राहावा काँग्रेसने कधीच मराठी अमराठी असा वाद केला नाही काँग्रेसने कधीच उत्तर भारतीय दक्षिण भारतीय केले नाही सगळ्या जो मेहनत करेल त्याला तिथे येऊन देशामध्ये कुठेही जगण्याची अधिकार आहे त्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न विचारताय त्या प्रश्नाचा आम्हाला आश्चर्य वाटत की आमच्याशिवाय यांना ही मतं पडली का ही मतं पडणार आहे सर विषय भरकटला जाते कुठेतरी तुम्ही जो विषय मांडला आहे तुम्ही जो भ्रष्टाचाराचा विषय मांडला आहे त्याच विषयावरती आज मोर्चा आहे त्यामध्ये तुम्ही सामील होणार का कुठे काँग्रेस दिसत नाहीये त्या विषयात असं म्हणजे कुठे दिसत परिषद म्हणजे काँग्रेसचं कोण नव्हतं काँग्रेसचं कोण नव्हतं पत्रकार परिषद त्यांनी तुम्हाला निमंत्रण दिलं आहे सामील होणार आहात माननीय राजन विचारांचे आज दोनदा फोन आले सकाळी दोनदा आले जितेंद्र आव्हाडांचे फोन आले आणि आम्ही कोणाच्या फोनची वाट बघत नाही मला राहुल गांधी जो आदेश देईल आम्ही मान्य करतो आमचा मेसेज ऑलरेडी आमचे प्रशासन प्रमुख महेंद्र मात्रे यांनी काल रात्रीच टाकलाय की सर्व स्तरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि जिथे मी काय म्हटलं भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती निखळपणे इमानदारीने इमानदारीने आम्ही पुन्हा एकदा म्हणतो धोरण बदलता कामाने आज एक बोलले आज इकडे आले उद्या परत शिंदेच्या मांडीला मांडी लावून बसले उद्या परत शिंदेच्या बंगल्यावर गेले काय उद्या आमच्या इथे काहीतरी एमसीएचं हे करायचंय म्हणून परत शिंदेना मांडी लावून बसले असं चालणार नाही हे माझा रोग कोणाला लक्षात ठेवा जिथे जिथे जर तुम्हाला विरोध करायचा असेल धोरणाला विरोध करायचा आम्ही हेही म्हणत नाही शिंदेना विरोध करा किंवा सरनाईकांना विरोध करा किंवा गणेश नायकांना विरोध करा समविचारी पक्ष जेव्हा एकत्र येतात आणि नशीब की यांना उलगडलं की काँग्रेसला बरोबर घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि आपण सगळे जण एकत्र येऊन या भ्रष्टाचाराच्या लढाई दिली पाहिजे इंडिया लाईन्सच्या माध्यमातून आणि ह्या काँग्रेसचं पहिल्यापासून धोरण आहे त्यामुळे यांच्या दुटप्पी धोरणाला आमचा पाठिंबा नाही भ्रष्टाचाराच्या विरोधात जेव्हा जेव्हा आवाज उठवतील आणि यांनी यांचं धोरण ठरवावं की हे नक्की बीजेपी शिंदे गट आणि अजितदाच्या विरोधात आहेत की नाही हे जर विरोधात असतील आणि कायम राहतील पुढची पाच वर्ष सुद्धा पुढची दहा वर्ष आम्ही आहोत शंभर टक्के काँग्रेस स्वतंत्र आहे काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे असं संजय राऊत यांनी आज विधान केलं बघा मी एवढा मोठा नाही राज ठाकरे आणि संजय राऊत किंवा हे मी राहुल गांधीचा सैनिक आहे आणि मी ठाणे काँग्रेसचा अपेक्षा आहे ठाणे काँग्रेसची भूमिका मी त्यांच्याबरोबर मांडणार माझं काय म्हणणं आहे आपण एकत्र येऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात लढूया दुटप्पी धोरण नसावं काल लगेच एकनाथ शिंदेने काय मदत केली किंवा मुख्यमंत्र्यांनी काय मदत केली आणि मला की त्यांची बाजू नो आम्ही मदतीचे भिकेले नाही एक तर मी जातीवंत मराठा आहे परंतु माझ्याबरोबर बसलेले सगळे बहुजन समाजातले आहेत बरोबर आहे ओबीसी पण आहेत मुस्लिम पण आहेत बी सी पण आहेत आंबेडकरी जनता पण आहे आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार धोरण न भ्रष्टाचारच्या विरोधात बोला नाहीतर मग त्यांचे पैसे घ्या त्यांची मदत घ्या आणि घरात बसा त्यांना आम्ही साथ देणार नाही अशी ढोलकी वाजवणाऱ्यांच्या मागे आम्ही ना जाणार नाही आज जाणार आम्हाला निमंत्रण आले आज जाणार आम्ही पण आम्ही बजावून सांगतो की एकला चलोरे जर तुम्ही बोललात तर आम्ही सक्षम आहोत काँग्रेस अंडर करंट आहे काँग्रेसची मतं आहेत स्वतंत्र मतं आहेत मग आम्ही हे बघणार नाही की सत्तेत सत्तेसाठी सगळ्यांच्या बरोबर घेऊन हे वाढवायचे तिकिटा वाढवायचे की सीटा वाढवायच्या नाही आम्ही दोन हात विक्रांचा एकटा होता पण आजच्या एकशे एकतीस नगरसेवकांना अंगावर घ्यायचा आमचे काँग्रेसचे पाच नगरसेवक आले आम्ही एकला चालवले पण जाऊ असं काय नाही आमचे काँग्रेसचे पाच आले तरी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलत राहू आम्हाला असं कळप हे करून आम्हाला आमचं सवय नाही शे चालत आहे लक्षात वाघ एकटा चालतो आणि वाघ कधीच म्हातारा झाला भूकी भूक लागली तरी गवत खात नाही गवत म्हणजे कोण पाटोळे तुम्हाला सांगतो हा आम्ही गवत गवत खाणारे नाही आमको जे भूकले गे तो आम्ही चीनके हम, खाते आम्ही कोणाच्या ओंजळीने पाणी सर दुटप्पी दुटप्पी भूमिकेचा नेमका रोग कोणावर होती सगळ्यांवर जो दुटप्पी भूमिका घेत त्याच्यावर आता उद्या जर गणेश मस्के जाऊन गणेश नाईकांच्या पाया पडला किंवा गणेश नायकांनी सरेंडर झाले तर ती दुटप्पी भूमिका झाली ना उद्या जितेंद्र आव्हाड जर एकनाथ शिंदेबरोबर गेलेचा विषय वेगळा आहे महाविकास आघाडी किंवा आघाडीचा विषय राजकीय राजकीय तुमचा लोक कुठेतरी राजकीय आमच्या इंडिया विकास आघाडीचा होता तुमची भूमिका होती माझा लोक ठाण्यातील विविध पक्षांच्या भूमिका